नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्यावरती आपण कांदा बाजार भाव व कांद्याबद्दलची सर्व माहिती ही व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या जिल्ह्यामध्ये कांद्याला काय बाजार भेटला व तसेच लासलगाव सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय बाजार भेटला पाहणार आहे आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ महत्त्वाचे आहे मित्रांनो, कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. त्याआधी चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच कांदा बाजार भाव तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण पाहिले की गेल्या अनेक दिवसापासून कांदा दरात चांगला चढ उतार आपल्याला पाहायला मिळत आहे. विशेषतः कांद्याची आवक ही देखील मोठ्या प्रमाणात वाढलेले चित्र आपल्याला दोन दिवसापासून दिसत आहे. राज्य शासनाच्या स्मार्ट प्रकल्पाच्या अंतर्गत बाजार समितीमध्ये विशेषतः जोखीम कक्षाने आजच्या अहवालानुसार लासलगाव विंचूर बाजार समितीमध्ये लाल कांद्याची सतरा हजार दोनशे पन्नास इतकी आवक झाली, तर सरासरी या कांद्याला अठराशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला. त्यामुळे कालच्या जर तुलनेत जर विचार केला तर मित्रांनो पन्नास रुपयांनी भाव घसरले लासलगावमध्ये आपल्याला दिसून आले. तसेच पाहिले मित्रांनो तर कांद्याच्या दरात सुरू असलेल्या चढ उतारामुळे शेतकऱ्यांच्या ही मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. देशभरात कांद्याच्या आवकेची मोठी वाढ झाल्याने एकट्या सोलापुरात बाजार समितीमध्ये ऐंशी हजारहून अधिक क्विंटल कांदा दाखल झाला होता. त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यातही बाजार समितीमध्ये देखील कांद्याची मोठी आवक झाली. त्यानुसार काल दिनांक दहा जानेवारी जर पाहिले मित्रांनो तर लासलगाव बाजार समितीमध्ये लाल कांद्याची वीस हजार पंचावन्न क्विंटलची आवक ही बाजारात होती. तर कमीत कमी जर बाजारभाव ही नऊशे रुपये तर सरासरी बाजारभाव ही एकोणीसशे रुपयेपर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव हा लासलगावमध्ये मिळाला. तरच पिंपळगाव बसमध्ये जर पाहिले तर मित्रांनो बारा हजार सहाशे क्विंटलची आवक बाजारात आली असून पाचशे रुपये भाव हा पिंपळगाव बसमध्ये मिळाला. तर पाहूया मित्रांनो राज्यातील प्रमुख बाजार समितीमध्ये कांद्याला कसे बाजारभाव भेटले, पाहूया सविस्तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून. तर कोल्हापूरमध्ये पाहिले मित्रांनो तर नऊ हजार दोनशे सत्तावीस क्विंटलची आवक असून कमीत कमी दर पाचशे रुपये तर जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये तर सर्वसाधारण दर हा चौदाशे रुपयेपर्यंत विकला गेला. तसेच अकोला येथे नऊशे साठ क्विंटलची आवक असून कमीत कमी दर चौदाशे रुपये, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजारापर्यंत विकला गेला. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये तेराशे सत्याहत्तर क्विंटलची आवक असून कमीत कमी दर शंभर रुपये तर जास्तीत जास्त दर अठराशे रुपये तर सर्वसाधारण दर साडेनऊशे रुपयेपर्यंत विकला गेला. तसेच सातारा येथे पाहिले तर मित्रांनो एकशे नऊ क्विंटलची आवक असून कमीत कमी दर हजार रुपये तर जास्तीत जास्त दर एकवीसशे रुपये तर सर्वसाधारण दर पंधराशे पन्नास रुपयेपर्यंत विकला गेला. तसेच लासलगाव इंचूरमध्ये लाल कांद्याची सतरा हजार दोनशे पन्नास क्विंटलची आवक असून कमीत कमी दर आठशे रुपये तर जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये तर सर्वसाधारण दर अठराशे पंच्याहत्तरपर्यंत विकला गेला. तसेच संगमनेर येथे लाल कांद्याची सहा हजार एकशे एक क्विंटलची आवक असून कमीत कमी दर दोनशे रुपये तर जास्तीत जास्त दर तेवीसशे रुपये तर सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपयापर्यंत विकला गेला. तसेच सटाणा येथे लाल कांद्याची पाच हजार तीनशे तीस क्विंटलची आवक असून कमीत कमी दर तीनशे रुपये तर सर्व जास्तीत जास्त दर एकोणीसशे रुपये तर सर्वसाधारण दर पंधराशे रुपयापर्यंत विकला गेला. तर ही होती महत्त्वाची मित्रांनो अपडेट अपडेट जर आपण मागील बाजार समिती तुलनेत जर पाहिले तर कांदा बाजारभावात आपल्याला चढ उतार हा पाहायला मिळत आहे. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडले असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.